आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची खीर. तुम्ही बऱ्याच वेळा तांदळाची किंवा शेवयाची खीर खाल्ली असेल, पण घट्टसर अशी बासुंदीसारखी लागणारी आणि या पद्धतीने बनवलेली ओल्या नारळाची खीर तुम्ही खाल्ली तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी चवीला छान लागते आणि इतक्या कमी वेळेमध्ये तयार होणारी ही ओल्या नारळाची खीर आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, अनिक्षा's रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर बघा, इथे मी पहिल्यांदा बदाम, पिस्ता आणि काजूचे काप घेतले आहेत कट करून, ते ऑप्शनल आहेत. त्याचसोबत एक चमचा वेलची पूड आणि दोन चमचे घट्टसर अशी मलई घेतली आहे, म्हणजे दुधावरची साय घेतली आहे. त्याचसोबत इथे बघा एक मोठी वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. हा तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता किंवा खिसून घेतला तरीही चालेल. त्याचसोबत इथे आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. इथे बघा म्हशीचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं वापरलं तरी चालेल, पण ते थोडंसं घट्टसर असावं. त्याचसोबत इथे बघा एक वाटी साखर घेतलेली आहे. सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी पहिल्यांदा आपण गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवूयात आणि यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालायचे आणि एकदम गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि तूप गरम झालं की यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर एकदम मंद आचेवरतीच तीन ते चार मिनिटं याला व्यवस्थित आपण तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आपण जेव्हा ओल्या नारळाचा चव तुपामध्ये परतून घेतो ना, तर त्याची चव दुधामध्ये उतरते आणि खीर चवीला अजूनच छान लागते. तर बघा साधारणपणे तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि आपला इथे ओल्या नारळाचा चव व्यवस्थित तुपामध्ये सुद्धा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण पुन्हा एक चमचा साजूक तूप घालायचे आणि यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर बघा इथे मी बदाम, काजू आणि पिस्त्याचे कापसुद्धा घातलेले आहेत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा पुन्हा आपण याला साधारण दोन ते तीन मिनिट पुन्हा आपण याला परतून घेणार आहोत. यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत ते अगदी ऑप्शनल आहेत. तुम्ही याच्याऐवजी मनुकेसुद्धा घालू शकता किंवा अशी प्लेन खीरसुद्धा छान लागते. तर बघा व्यवस्थित दोन ते तीन मिनिट सगळं साहित्य मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी साखर घालायची आणि याला व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचे. तर बघा साखर घातल्यामुळे पुन्हा पाणी सुटतं ह्या सगळ्या मिश्रणाला आणि थोडंसं पातळ होतं. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं याला. आता यामध्ये आपण दुधावरची मलई घालूयात आणि याला व्यवस्थित एकजीव करून घेऊयात.
तर बघा, सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण जे अर्धा लिटर दूध घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आणि सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि आपण याची मीडियम टू लो फ्लेमवरती एक उकळी काढून घेणार आहोत. त्याचसोबत दुधाला उकळी आलेली आहे. तर बघा, आणि आपण चार ते पाच मिनिटासाठी याला थोडंसं आटवण्यासाठी एकदम मंद आचेवरती ठेवायचं आहे. तर बघा, इथे आपलं दूध आटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडेसे चारोळे घालायचे आहेत आणि त्यासोबतच सगळ्या शेवटी वेलची पूड घालायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे महत्त्वाचे टिप्स सांगायचं झालं तर वेलची पूड आपण सगळ्या शेवटी घातली, कारण की तिचा स्वाद आहे असाच राहतो. त्याचसोबत इथे आपण दूधसुद्धा आटवलेलं आहे खिरीमधलं, कारण की आपली खीर अशी घट्टसर आणि चवीला बासुंदीसारखी लागते. तर बघा, तयार झाली आहे आपली एकदम कमी वेळेत आणि चवीला खूप छान लागणारी ओल्या नारळाची खीर. तुम्ही सुद्धा ही ओल्या नारळाची खीर नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात अशाच काही नवनवीन रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या सर्वच रेसिपी आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.